मानवत तालुक्यातील 54 गावांना कुठलंही या ठिकाणी सिंचनाची व्यवस्था नसल्यामुळे गेल्या 2 महिन्यापासून 54 गावातील सर्व पक्षीय कार्यकर्ते आणि शेतकरी बांधव एकत्र येत एक मोठा लढा उभा केलेला आहे. त्या लढ्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये सर्व शेतकऱ्यांची मागणी होती की आम्हाला पाण्याची सिंचनाची व्यवस्था झाली पाहिजे. यासाठी आम्ही जनआंदोलन पुकारलं होतं. त्याला राज्य सरकारने स्थगित करत या ठिकाणी त्या सर्व गावांचं सर्वेक्षण करण्याचा या ठिकाणी आदेश गोदावरी खोरे विकास महामंडळाने काढले आणि त्या संदर्भामध्ये श्री लांब नावाचे कार्यकारी अभियंता नियुक्त करत त्यांच्याकडून त्यांनी 1 महिन्यामध्ये अहवाल सादर करून घेतलेला आहे. या 54 गावांना पाणी देण्याच्या संदर्भामध्ये प्राथमिक अहवाल दाखल झाला असून त्यामध्ये दुधना नदीवर 3 बंधारे आणि गोदावरी नदीवर 1 बंधारा असे 4 बंधारे करत लिफ्ट इरिगेशनच्या माध्यमातून या 54 गावांना पाणी देता येईल अशा पद्धतीचं त्या प्राथमिक सर्वेक्षण अहवालामध्ये नमूद केलेला आहे. हा अहवाल जरी दाखल झालेला, हा टप्पा 1 आहे की आत्ताशी आमच्या या आंदोलनाची आणि आमच्या पाण्याच्या हक्काच्या पाण्याची सुरुवात आहे. आम्ही भविष्यामध्ये या अहवालाचा पाठपुरावा करत गोदावरी खोरे विकास महामंडळ असेल, या ठिकाणी मुख्य सचिव असतील जलसंपदा विभागाचे, सन्मान्य जलसंपदा मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, यांच्याकडे आम्ही सातत्यानं पाठपुरावा करत आमच्या शेतामध्ये बांधावर पाणी आणण्यासाठी आम्ही सर्वजण, सर्व पक्षीय सर्व शेतकरी आम्ही एकत्र लढण्यासाठी खंबीरपणाने उभे आहोत.
पाण्याचा प्रश्न जो आहे तो कधीपर्यंत सुटणार असं काही आपल्या
2 महिन्यामध्ये आम्ही आंदोलन सुरू केलं, त्याच्यात पहिलं यश आलेलं आहे, सर्वेक्षण दाखल झालेलं आहे. सर्वेक्षणानंतर आता त्याचा जो त्यांची जी प्रक्रिया आहे प्रशासकीय, ते सर्कल ऑफिस, सर्कल ऑफिसून AC office आणि AC ऑफिसून गोदावरी खोरे विकास महामंडळ आणि गोदावरी खोरे विकास महामंडळाकडून जलसंपदा सचिवांकडे आणि तिथून मुख्य माननीय जलसंपदा मंत्र्यांकडे ही फाईल जाईल त्याच्या संदर्भात आणि त्याच्यानंतर मग आपल्याला तत्वतः मान्यता मिळेल. यासाठी जो लागणारा कालावधी कमीत कमी वेळेमध्ये कसं पूर्ण होईल हे आमच्या या ठिकाणी आमचा सर्वांचा सर्व कार्यकर्त्यांचा प्रामाणिक प्रयत्न आहे.